गरीब माणूस बसला असं दाखवूया.
गरीब माणसाला आम्ही हे बघ, आम्ही दोघं आरती बिरती नाही करायची आहे ना ह्याची घेऊन येताना.
इकडे या या आता बघा इकडे आपले गेस्ट आले आहेत.
घे बाजूला टाका.
हा वेगळाच गिफ्ट आहे बघा त्यांच्याकडून. काय आणलं ना म्हणून मी बोललो ब्लॉग.
हा.
काय आणलंय बघा तुम्ही स्वतःच बघा आम्ही काय आणलंय.
हे बघा
गिफ्ट बघा काय आणलंय.
चायनीज खायला.
काय घेऊन आले बघा. आता गरीब माणूस कसा बसलेला असतो एका साईडला.
तसा.
आम्ही तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही इथे येऊन बाहेरून सुद्धा ऑर्डर करू शकता. त्यांना मी नंबर दिला एका हॉटेलचं, रेस्टॉरंटचं, आणि त्यांनी मागवलं त्यांच्यासाठी.
हा. होय.
आणि मग त्यांनी मला दिलं इथे शेअरिंग करायला.
हा.
हां तर thank you, भरपूर सुंदर गिफ्ट आहे. असे गिफ्ट मला मी एक नंबरवर ठेवेल असे गिफ्ट. हे आणि बिर्याणी असं बस.
हा.
हा, जेव,
चालेल, जेव्हा आता
Thank you.
एन्जॉय कर, एन्जॉय कर.
पोटभर जेवून घ्या.
हिचं नाव प्रिया, हिचं नाव विसरलो मी.
प्रतीक्षा.
बिचारी हिनी सर्वांना घेऊन आले आणि हिचं नाव विचारलं मी, प्रतीक्षा. आणि अजून दोन गर्ल्स आहेत.
आहेत जे जेवतायत.
मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की या आठवड्यात पूर्ण गर्ल्सच आले. आणि तू कशी बुकिंग केली, तू काय फॉलो करते आम्हाला?
हा, फॉलो करते मी खूप वर्षापासून, म्हणजे हा घर बांधल्यापासूनच फॉलो करते. आणि आता मला कधीपासून यायचं होतं म्हणून ह्यांना पण कोकण फिरायचं होतं म्हणून आम्ही सेफ जागा आम्हाला हीच वाटली, म्हणून दादा आणि काकींसाठी कधी म्हणजे परमिशन पण घरातून आणि आम्ही आलो. मज्जा आली, मस्त वाटतं आणि मज्जा येते एकदम.
खूप एन्जॉय करतो आम्ही.
मला पण मज्जा येते बघा
जेवण पण खूप छान होतं.
जेवण पण छान.
काहीतरी बघून. चला thank you.
हा, बाय बाय, एन्जॉय, जेव
आता आता
जेवून घ्या.
जेव.
आता हे नाईट ड्रेसेस आहेत. उद्या उद्या त्यांना मग
हा.
सरप्राईज आहे.
उद्या सकाळचा.
ट्रेडिशनल मध्ये बघ गणपतीपुळे व्हिजिटला, गणपतीपुळेचं विसर्जन ह्यांच्याच हातात करणार आहे वाटतं तिकडे. चला thank you. आता खायला घेतो मी.
चला जेवून घे.
हा, जेव जेव घे, बाय.
Bye bye.
Thank you.
Bye.
जेवा जेवा.
बघा चायनीज तुम्ही पण
पण तू असं सांगितलंस माझं नाव विसरलं, माझ्या घरचे होते बघ तूच गेलीस आणि तुझं नाव विसरलं. ते थोडंसं कट कर की माझं नाव विसरलो.
इकडे बघ, इकडे बघा, हिचं नाव प्रतीक्षा, पुढचं नाव माहित नाही मला काय आहे ते.
हा, बघितलं, बरं ते झालं आता. मला घरचे म्हणते तू एकटी गेलं, तुला नाव विसरलं तो.
नाही मस्ती करतो, हिचं नाव लक्षात आहे कारण हिनेच बुकिंग केली माहिती आहे.
हो.
नाही, असंच करतात. जेव जेव जेव. लोकं बोलते काय झालं, कुठे गेले?
चला ही बघा, ही परत आपली अशीच फेरी मारतो ना ते तशी शॉपिंग. हे राईस, हे पण राईस, हे मूग मटकी, हे साखर, पोहे, साबुदाणे, रवा, हे भाज्या सर्व, बटाटे, गहू आणि ग दोन गहू अजून असेच आहेत, ते दळायला दिलेले आहेत आपण.
कुठे गेली?
चला बाकी तर इकडे सर्व रात्रीच्या डिनरची तयारी.
इथे काय बनवतात बघ.
पाच वेज थालीची ऑर्डर आहे.
हा, पिठलं,
बटाट्याचे कापं, भाकरी, वरण भात, भाकरी आणि कांद्याची भजी अशी.
बटाट्याची काप, वरण, भाकरी. हा.
चला आता बघा, तुम्हाला सारखं वाढत दाखवणार नाही, वाढताना दाखवणार नाही, फक्त एक आयडिया देईल की व्हेज थालीमध्ये काय काय असू शकतं. म्हणजे तुम्ही जर येताय तर तुम्ही सांगू शकता की आम्हाला हे पाहिजे आणि आम्हाला असं पाहिजे.
तर इकडे बघा, इथे वरण भात आहे आणि तुम्हाला हे पण असं वाटेल वरण नाही, वरण आहे ते. हे वरण भात आहे आणि हे पिठलं आहे. त्यांना पिठलं आणि बटाट्याचे फ्राय असे पाहिजे होते आणि त्याच्यात कांदा भजी, म्हणजे ही पण एक आपली व्हेज थाली, म्हणजे हे दोन भाज्याच झाल्या असे, पिठलं आणि बटाटा, अशा प्रकारची या थाली. आणि एका थालीमध्ये त्यांना वरण भात नको आहे म्हणून इकडे तुम्हाला बेसनचं पिठलं, बेसनची पिठी जे तुम्ही म्हणताय ते, तर असे पाच व्हेज थालीची त्यांची ऑर्डर आहे.
बेसनची पिठी. पिठी म्हणतात पिठी.
चला नेऊया एक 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 करून.
दीड घालायला हवा आपला.
चला काकी, मी दो मी दोन हां दोन भाकऱ्या मी दोन नेतो आणि तुम्ही एक एक आणा.
दोन भाकऱ्या आहेत ना अजून?
चला सर्वांना गुड मॉर्निंग.
मी.
आणि इथे बघा वारा बघा किती मस्त सुटलेला आहे. चला आपला चिकू बघा इकडे उन्हात बसलेला आहे. हां बस बस. आणि इकडे आपली बुबू बसलेली आहे. बघा तुम्ही फक्त बघू शकता, तुम्हाला इथं इकडचं असं वारा किती येते किंवा थंड कसं आहे हे तुम्हाला माहीत नाही पडणार. एकदम मस्त टेम्परेचर आहे आणि एकदम छान वाटतंय. उन्हात उभं राहिलं तरी एकदम थंड थंड वाटतंय सर्व. म्हणजे जाणून बुजून आपण उन्हात उभं राहायला जाऊ एवढं थंड आहे. आणि आता ही थंडी अजून वाढणार इकडे. आता तुम्हाला बघा माझ्या हातात ट्विन रूमची चावी आहे आणि आत त्या ट्विन रूममध्ये सहा माणसं राहणार आहेत. तर बेड कसे अरेंज केले ना ते तुम्हाला दाखवतो. सहा जरा बेड ना कंजेस्टेड होतात, तुम्ही बघून सांगा मला की कंजेस्टेड आहे का फ्री आहे ते. चल चला इथे बघा आपलं की टॅग आहे. आपण पहिला की टॅग लावूया. हा रूम का दाखवतोय? सहा माणसांची अरेंजमेंट कशी, एक दोन तीन. आता फक्त इकडे बघा सहा बेड इकडे कसे बसलेत. ओके, आता मी इकडे लाईट लावतो. एक दोन तीन असे, आणि जायला बघा केवढासा रस्ता आहे. तर हे असं चालत असेल तर असे इथे सहा सहा बेड बसू शकतात. नाहीतर मग तुम्हाला सजेशन आहे, तुम्ही वेगळे दोन रूम घेतलात ना दोन्ही साईडचे. आता बघा हे जे सोळाशे रुपये होतात आणि हे जे four hundred four hundred four hundred म्हणजे किती होतात बाराशे. त्यापेक्षा एक बाजूचा रूम घेतला चारशे रुपये वाढून तरी तो जास्त कम्फर्टेबल होईल, किंवा असंही झोपू शकता, असं काय प्रॉब्लेम नाही. बघा सहा बेड असे आणि थोडीशी अशी लाईन जायला आणि तिथे जायला तेवढी जागा आहे बघा. ओके, तर काही असं कंडिशन आहे आपल्या रूमची.
इथे बघा, हे सर्व लिहून ठेवलं आहे मी आजची ऑर्डर. जसं आता पापलेट चिकन आहे, संध्याकाळी पापलेट चिकन आहे, असं सर्व आहे ना. तर टोटल दिवसभरात आठ सात आठ चिकन आणि सहा सात फिश. ह्याच्यात व्हेरिएशन का होत आता की कोणाला खेकडा पाहिजे तर कोणाला सुरमई पाहिजे, कोणाला पापलेट पाहिजे, तर असं सर्व नोट डाऊन करून ठेवलं आहे बघा की दिवसभरात काय आहे. आणि तुम्हाला सांगतो, आज दिवसभरात मला सहा स्टाफ लागणार आहे. आता सकाळी तीन आहेत, वरती दोन गेलेत आणि अजून एक अजून एक मी बोलवलेला आहे आपल्या वहिनींना. सकाळी तीन आणि रात्री तीन, तर सहा स्टाफ लागणार आहे, कारण चार जण ट्विन टूमध्ये आहे, ट्विन वनमध्ये सहा, टोटल दहा आणि गोल्डनमध्ये पाच, टोटल पंधरा जण आहेत. आणि तुम्हाला किचनमध्ये दाखवतो, लाईट्स लावूया. इथे बघा, मी इथे अंडी बॉईल करायला ठेवली आहेत. दोन आपल्या काळूला, दोन आपल्या बुबूला आणि दोन आपल्या एक दोन आपल्या चिक्कूला. तर त्यांच्यासाठी जरा बॉइल्ड एग देतो, कारण बाहेर पण थंडी आहे ना, तर थोडंसं त्यांना बॉइल्ड एग खाल्ल्यावर जरा बरं वाटेल. अजून शिजले नाही वाटतं ते. चला, दीड किलो चिकन, सॉरी दोन किलो चिकन, दोन लिटर दूध आणि दोन पॅकेट पनीर हे आणायचं, कारण आज सर्व ऑर्डर तशीच आहे. आणि मी नाश्ता बघा माझा, माझे ॲपल मी इथेच घेऊन आहे, जाईपर्यंत चिकन कापेपर्यंत वेळ लागेल ना, त्यातमध्ये खाल, म्हणजे इथे टाईम लागण्यापेक्षा तिथे टाईम लागेल ना मला. तर इथे बघा, हे दूध आहे दोन लिटर, दोन पाकिट पनीर आणि हे विमचे लिक्विड पाहिजे असतं, जेव्हा नॉनव्हेज असतं ना तेव्हा क्लिनिंगला लागतं, बरोबर ना?
चिकन आणलंय.
आणलं आणलं आहे, पीठ पण आहे, परत या जरा. आता पाठी दाखवतो. हे बघा, गव्हाचं पीठ आणि चिकन. चला, हे बघा, आमच्या चिकू बुबूसाठी हे सर्व बॉइल्ड आहे. ये ये इकडे ये. थांब देतो, थांब, इकडे बघ, इकडे बघ, थांब थांब.
पण असं कसं पाळीत टाकलं
अरे वा, बॉइल्ड अंडा खातोय. ओके, बॉइल्ड अंडा तर बॉइल्ड अंडा एकदम खातोय. Okay, very good very good, खा.
तसे हे पाच केलेत बघा, त्याला पहिल्या दोन देऊन टाकतो.
त्यासोबत
का लागतच नाही कात्र्या.
उडवा.
मग काय दोघीतली एक कात्री लागत नाही आहे.
चला इथे बघा आपला बॉक्स रेडी आहे. आणि आता पार्सलमध्ये किती बॉटल जातात ते तुम्हाला दाखवतो बघा. हे आपले दोन बॉटल, दोन, चार, सहा, आठ, नऊ. तर टोटल नऊ आमरसचे बॉटल पार्सल करायचे. चला बॉटल चांगले पुसून आणि बॉटलच्या मध्ये असे फुट्टे लावतो, म्हणजे ते कसे एक दुसऱ्यांना लागणार नाही. तर नऊ बॉटलचे आमरसचे ऑर्डर आहे. तुम्हाला एक सांगतो, असं नाही की आप-, आमच्याकडे प्रोडक्ट आहे म्हणून, आमरस भरपूर सुंदर आणि भरपूर चांगला आहे, हायली रिकमेंडेड आहे. जर मी स्वतः असतो ना तर गाडी असती माझ्याकडे, तर मी पण असे पाच सहा बॉटल घेऊन गेलो असतो, दोन ताईला द्यायला, दोन काजलच्या घरी द्यायला आणि दोन इतर दोन तीन रिलेटिव्स माझ्या एक बेस्ट फ्रेंडला द्यायला, असं नेलं असतं, किंवा दहा तरी नेले असते मी. आणि नाही जमलं तर बॅगेतून एक दोन तरी आपल्याला खायला नेले असते, मला, मला चार तरी मी ठेवले असते. चला सर्व भरून ठेवतो. ओके, ते एकदम पॅकिंग बघा एकदम व्यवस्थित केले, फुट्टे बिट्टे असे मधी मधी सर्व फुट्टे लावले, दाखवतो बघा. हे काढतो आणि हे बघा सर्व मध्ये मध्ये फुट्टे लावले, म्हणजे एक दुसऱ्यांना ते लागणार नाही. खाली पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार, नऊ बॉटल्स. चला आता परत पिकअपला चाललो आहे. आपल्या सात जणांची बुकिंग आहे, सात गेस्ट आपले येणार आहेत आणि परत गोल्डन रूममध्ये पाच जण येणार आहेत. सात पाच बारा आणि आता चार, आज टोटल सोळा गेस्ट आहेत आपले. हे बघा, जी वरतून आता ट्रेन चालली आहे ना, ती आपली जनशताब्दी ट्रेन आहे. ह्याच ट्रेनमधून आपले गेस्ट आले आहेत. ही आता गोवा साईडला चालली. चिकू खाल्ले का चिकूने? दोन तीन अंडे खाल्ले चिकूने.
मग
चला इकडे क्लिनिंग प्रोसेस सुरू आहे बघा. सर्व आता हे व्यवस्थित क्लीन होईल. आणि मम्मी कुठे गेली तिथे आहे बघा. जेवढ्या टपामध्ये आम्ही काय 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 लावलं आहे वेगवेगळं वेगवेगळं. इथे मेथी आली आहे बघा. तिथे काय लावलं ते?
मेथी लावली आहे.
मेथी लावली.
हां, पाणी मारते बघ असं मी.
चला
ते झारी नाही आहे ना पाणी मारायची.
हां हां ते आणतो तुला की आज गार्डनिंगचे टूर
हां,
इथं वेंगुर्ल्याच्या इथे मिळेल.
आता.
ह्या नव्हे
हां तिथे असेल ना पुढच्या,
हे बघ असं पाणी मारते.
कुवारबावला वर तिकडे चढावाला.
मग ते असं पाणी मारलं ना, मग तो जोसात पडला की ती खालची मेथी वर येते, म्हणून ती झारी पाहिजे.
बरोबर. ओके चला काकी, फक्त एक जरा कपड्याने बघा हे पुसून टाका ना, हे चेअर्स, हे दोन्ही दोन्ही खुर्च्या.
चला
मी इकडचं सर्व क्लीन करतोय, हे सर्व काढलं पाहिजे इकडचं. हा बेडूक बघा, बेडूक.
होय.
फॅन लाव जरा, मच्छर जाईल.
फॅन लाव. चला इथे बघा आपले एवढे स्टाफ आहेत. जर जेवढे जास्त माणसं, जास्त जेवायला माणसं तर जास्त स्टाफ. आता मी पाच व्हेज थाली पहिले वाढून तुम्हाला दाखवतो कोणकोणत्या भाज्या आहेत आणि काय काय आम्ही वाढतोय. आणि सोबतच इथे बघा आपले नऊ आमरसचे बॉटल आपण पार्सल केलेत. बघा आम्ही चपाती डिपार्टमेंट इथे शिफ्ट केलं कारण इकडे वाढायला आम्हाला जागा पाहिजे. मी बोललो होतो ना कालच्या व्हिडिओमध्ये, हे सुद्धा पुढच्या वर्षी हे सर्व cooking साठीच यूज होणार सर्व ए
हम्म. होय.
मधलं काढून टाकायचं.
टू झेड. हे का ह्याला हे काय हे तसं पण ह्याला भिंत केली ना अशी तोडली ना तर पण आपलं हे आहे ना इकडे मांडणी आहे
ते मांडणी आहे ना.
मांडणी आहे.
आणि तो धूर परत इकडे येत राहणार.
होय.
<clears throat> बरोबर आहे ना, म्हणून आम्ही इथे डेव्हलप करत नाही, नाही तर मी ह्याला पूर्ण इंटिरियर वेगळं करणार होतो, पण म्हणून तसंच ठेवलं आहे मी. चला आता पाच थाल्या वाढायला घेऊया इकडे. झाले ना सर्व?
दिव्या जरा ह्याच्यातले मसाले दे ह्याला मिळेल.
हो गादवा हो जरा.
कशाला तुम्ही व्हिडिओ करायला आला तिथं?
हां हे बघा, हे मॅरिनेशनसाठी इथे आणि हे आपल्या ग्रेव्हीसाठी एवढे. आणखी टोटल आपलं दोन किलो दीड किलोच्या मध्ये आहे.
सगळ्यातला टाक थोडं थोडा.
येस. आणि आतापासून मम्मीला सुद्धा घेतलं आहे वाढायला बिडायला सर्व करायला. मम्मीसुद्धा एकदम व्यवस्थित वाढते. थोडा परफेक्शन कमी आहे माझ्यासारखं नाही सर्वांचं, पण वाढतात.
नाही.
कोपऱ्या कोपऱ्यात असं वाढायचं सर्व आणि हे पुसायचं सर्व. हे पुसलं नाही ना.
नको हॉट नाही वर.
नंतर टाकायला.
चला आता वाढायला घेऊया फटाफट. तुम्हाला म्हणजे पाच सहा सात थाल्यामध्ये आपली एक बाटली संपते अडीचशे रुपयेवाले आमरसची.
होय.
चला तिथे बघा आम्ही फटाफट सर्व थाल्या इकडे वाढले. हे तीन थाल्या रेडी आहेत, फक्त भात वाढायचा आहे. ह्याच्यात सर्व आलूवडी राहिलेत म्हणून इथे आलूवडी आम्ही तळतोय बघा सर्व. ओके. आणि इथे पाच टोटल सहा थाली ऑर्डर आहे आणि इथे एक वाढलेली बघा. आता जसं जसं भात येईल, व-, वहिनी एक एक भात घ्या आणि एक एक ताट घेऊन जाऊ वरती.
खाली ना
वरती वरती
वरती
वरती द्यायचं आहे.
हां वरती जायचं.
खाली जेवणार कुठे ती? हा इकडे बाहेर काय.
थोडा भात, थोडा भात अजून भरा.
का किती जरासं
चालेल, एक घेऊन जाऊ. हां का, तेवढं आलूवडी तळून बंद करा. चल एक एक जाऊ दे. बरोबर वाटलं.
बरोबर आहे ना?
हां तुम्ही घ्या, वरती ठेवतो मी. सहा वडा सहा दोन, हे पण बरोबर आहे. काकी हे बघा, नमिता काकी, एक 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 जाऊ द्या वरती, हे जाऊ द्या.
ह्याच्यावर एक ठेवताय काय?
डबल नेत आहे. वा, हे बघा आमचे एक्सपिरियन्स पर्सन आलेले आहेत. हे बघा हिने,
ती पहिल्यापासूनच नेते डबल.
ह्या काकी आणि साक्षीताई आणि मी, आम्ही सर्व डबल डबल नेतो.
सोलकडी असली तर जात नाही डबल.
हां सोलकडे असेल तर जात नाही, कारण ते वाढतो ना फे सरफेस एरिया.
हां.
आणि इथे बघा अशा आलू वडी सर्व फ्राय केलेले आहेत. जरा याला टिश्यू पेपर लावला पाहिजे जरा. चला तुम्हाला दाखवतो बघा, हे आमचे फिश डिलिव्हरी पण असे होते. आता मग मला जायला लागत नाही, काका आणतात फिश. ते आणलात पापलेट, बांगडा, बोंबील, हे भुकतात असे येतात ना कोण ना कोण. चल बाबू चल.
काय साला बिस्किट घालून सुद्धा बघतोस माझ्यावर.
हा तुम्ही घातलेलात ना त्याला,
होय.
परत द्या मग लक्षात राहील ते.
<laughs> हा, हे सर्व तुझं.
जे आणलात सर्वच आहे.
हम्म, चल.
ओके चिक्कू, चला टायमिंगवर फिश पण आली ते बरं झालं. मी आता फिश थाली पण आहे ना व्हेज नंतर, चिकन फिश सर्वच आहे.
आता ते भरून दाखव ठेवायला लागतील ना.
हो हो
मी जाऊ कोलंबी साफ कराय.
आता कुठं?
नको आता कुठे?
आताची हाय.
आता मासे बिसे हे करायचे सगळं.
आताची सात ते हे
चला
आता तर आहे सगळं.
काढलेले आहेत दोरे. दोरे काढलेले.
तुम्ही जेवून घ्या आणि मग करा काय ते. चला आमचं चिक्कू दाखवतो कुठे तुम्हाला.
चिकू कुठे गेला?
चिक्कू
कुठे गेला चिकू?
चिक्कू पप्पी दे
देतो.
ह्याला ना. आता हे ह्याला धुवा जरा, आंघोळ घालायला लागेल मी.
आधी जरा बरं वाटू दे, खायला लागू दे, मग त्याला आंघोळ घालूया चांगली आणि त्याला कपडे घालूया.
हां आपल्या बुबूला पण माझा टी शर्ट घालूया.
हा. बॅग कशाला नेताय?
मी तुमची त्यांची तिथे चेंज करणार आहे ना.
बॅग कशाला नेताय?
बॅगेमध्ये चेंज करायला.
परत चेंज चेंज कुठे करणार?
चला
कशाला बॅगेत चेंज करायला?
म्हणजे फिरून येत असतील वाटतं. चला मला चायनीज आणणार आहे बघा हेच चौघी जणी.
ब्लॉग बनवतो. ब्लॉग. थांब जरा, फोन करते, थांब ना.
तर इथे बघा हे आपले गेस्ट, प्रतीक्षाने बुकिंग केली. आणि तुम्ही कुठून आलात?
पनवेल.
तुम्ही सर्व पनवेलवरून आलात.
हो.
फॉलोवर मला वाटतं तू आहेस, बरोबर?
हा.
दोन तीन वर्षापासून बघते, तू काल बोललीस ना.
हो.
आता तुम्ही कुठे जायला निघालात?
गणपतीपुळे.
गणपतीपुळे.
हां ओके. आणि तुम्ही आता दोन दिवस राहता, आज तुमचा दुसरा दिवस, काल तुम्ही राहिला, तुम्हाला कसं वाटलं इकडे?
हो.
एकदम मस्त वाटलं आम्हाला.
खूप छान.
पूर्णपणे घरच्यासारखं वाटलं.
इथून जायचं मन नाही होत आमचं.
मन नाही करत आहे. हा, आम्ही अजून रा- थोडे दिवस राहायचा प्लॅन करतोय.
पण हिनेच एक दिवस करायला केलेला ना.
हा,
हा, एक
हा,
हिच्यामुळे एक दिवस होता, अजून
दिवस.
आता माझा प्लॅन चेंज झालाय.
एक दिवस. पण खूप छान वाटलं जेवण पण आणि असं घरच्यासारखं वाटतंय.
खूप मस्त आहे.
घरच्यासारखं आणि
सेफ आहे. आम्ही इथे चौघीच आलो एवढं आणि सेफ आहे.
हां, म्हणजे फिमेल ग्रुप पण चांगले व्यवस्थित राहू शकता इकडे सेफ.
हो. हो मस्त.
हा.
जसं आपण बोललो होतो ना, रत्नागिरीमध्ये आपल्याला हेच डेव्हलप करायचं आहे की सेफ्टी आणि घरगुती फिलिंग आपल्याला द्यायची आहे, ते मुली असू दे किंवा कोणी ग्रुप्स असू दे तसं. आणि मग मी तुला जास्त त्रास नाही दिला ना यांनी?
अजिबात नाही.
आणि आम्हाला काकी पण एकदम घरच्या सारखं, म्हणजे आम्हाला
घरच्यासारखं, घरच्यासारखं
एकदम
वाटलंच नाही. आम्ही काही गोष्टी राहिल्या होत्या त्या पण त्यांच्याकडून घेतल्यात आणि एकदम भारी वाटतंय.
व्यवस्थित.
घर आपलं आहे, येऊन जाऊन करतोय, मस्त वाटलंय आम्हाला.
तुम्ही पण आलात, thank you इथे बुकिंग केलं.
Thank you तुमच्यासाठी.
येस.
असं की थोडस.
मला एक प्रश्न आहे तुमच्याकडे, तुम्ही रेडी व्हायला किती वाजता घेतलेलं?
बारा
बारा.
वाजले किती आता?
दोन
मग गणपतीपुळेला चारला जाणार आपण.
निघायचंय, चल चला.
चला, आता हे आपले गेस्ट, मला जरा तुमचं इंट्रोडक्शन द्या, तुम्ही कुठून आलात? आप किधर से आए हो?
हैदराबाद.
हैदराबाद से आए हम लोग.
हैदराबाद.
हैदराबाद. और हमारे सब्सक्राइबर कौन है इसमें? आप मैडम, आपका नाम?
मैं का रेणुका.
हाँ, तुम्ही किती वर्षापासून, कब से देख रहे हो आप
मैं तीन साल हो गए.
और क्या पसंद आता है व्लॉग में आपको?
रेसिपीज.
हाँ चलो, अभी आप आए, आप तीन तीन को लेके, एक जन तीन को लेके आया ना, तो ये पार्टी आपकी तरफ से.
Thank you.
चलो खाओ, आईस्क्रीम खाओ. और आप?
और हम लोग आए आपके लिए, हाँ, रत्नागिरी.
हाँ हाँ, येस येस, thank you. चलो, म्हणजे बघा आमच्याकडे जर आला तर आम्ही तुम्हाला कधी फ्री असेल तर आईस्क्रीम खायला पण आणू.
आम्हाला प्रॉन्स पण दिले. वा वा वा, मला हे काय आमचे फिश पण आहे, खेकडा पण थाली आहे.
येस. आणि तुला
इथे कुठे गेली माझी?
जाऊ शकता.
मला नाही.
जिने ऑर्डर केला तिलाच नाही. बघा आता ह्यांची आप
मी ऑर्डर केलं. माझी खूप इच्छा होती इकडे येऊन. मी मी ऐकलं होतं ह्या मॅडम कडून की ते खेकडा थाली खूप छान भेटते, तर माझी खूप इच्छा, मी आल्यापासून त्यांना सांगितलं मला खेकडे खायचे आहेत, मग त्यांनी आमच्यासाठी केले.
आणि ही तुझी थाली.
आत्ताच आणलेत आपण हे फ्रेश.
माझी थाली आली.
येस. आणि तुमची?
मला मी खुश आहे की मला फिश पण मिळतं, खेकडा.
चिकन वडे थाली.
दे फोन, फोटो काढ.
हां, आता वडे नव्हते आपले ऑर्डर, पण तुम्ही वेटिंग केला म्हणून दिला. म्हणजे कोणताही जर गेस्ट वेट करायला रेडी असेल तर आम्ही बनवायला रेडी आहे.
हा.
मी मी खाली येऊन बोलले काकीना, मला दोन प्लेट वडे पाहिजे.
हां, तेच की वडे बनवा, बिचाऱ्यांना तर उदास
Thank you.
Thank you,
झाले.
चिकनचं कालवण आहे.
thank you.
फ्राय आहे, वरण भात
काय आहे? डाळ आहे, भात आहे, सोलकढी आहे फेवरेट, सलाड आहे.
आणि सॅलड.
पण मी खुश आहे की मला फिश पण मिळते, खेकडा पण मिळणार आहे
चला.
तू पण दाखव काय काय आहे त्यांच्या ब्लॉग मध्ये.
खायला.
आणि हां, तुझ्यात आता बघा, आता तुझ्यात खेकडा थाली आहे, खेकड्याचे ओके, आणि हे कोलंबी आहे आणि हे बोंबील आहेत,
सेम खेकडा थाली.
बोंबील फ्राय आशा.
सॅलड आणि फिश करी. तुमच्यात फिश करी आहे, तुमच्यात वरण आहे बघा.
हा.
हा,
ओके, घ्या खायला घ्या.
हा.
thank you.
Thank
घरी फोन करून.
हा.
हां ना, एक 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 आहेत ना ते.
कुठे नाही जायचं?
हां बघा आता
आमच्या घरी.
नाही जायचं आहे.
हे,
इथे खूप मस्त वाटतंय.
तू इथे राहते?
हा
हा.
राह मग.
हां हे डेंगे खावा
खूप मस्त वाटतंय इथे.
हा.
आणि डेंग्यासारखे व्हा.